उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं आज उद्घाटन संपन्न झालंय. या उद्घाटन प्रसंगी उपस्थित सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय आणि महाराष्ट्राचे सुपुत्र आदरणीय न्यायमूर्ती भूषण गवई साहेब, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आलोक आराध्य साहेब, न्यायमूर्ती आदरणीय चंद्रशेखरजी, न्यायमूर्ती मकरंद कर्णिकजी, न्यायमूर्ती महेश सोनकजी, रवींद्र घुगेजी, छत्रपती श्री शाहू महाराज खासदार आपले, न्यायमूर्ती भारतीताई डांगरेजी, आमचे पालकमंत्री प्रकाश आबिटकरजी, न्यायमूर्ती मनीष पितळेजी, अनिल किलोर, शिवकुमार दिघे, श्याम चांडक, गौतम अखंड, आमचे ए जी वीरेंद्र सराफजी, संग्राम देसाई, वसंतराव भोसले, विवेक घाडगे, मिलिंद जी आणि न्यायमूर्ती शर्मिला देशमुखजी, न्यायमूर्ती एस जे चपळगावकर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, ज्यांचे राहिले असतील ते माफ करा, सर्व सन्मान्य व्यासपीठ, समोर आमच्या मंत्रिमंडळातील स- सहकारी मंत्री, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित सर्व वकील बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आजचा दिवस केवळ कोल्हापूरकरांसाठीच नव्हे तर महा संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक ऐतिहासिक आणि आनंदाचा दिवस आहे. सोनेरी अक्षराने लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
कोल्हापूरसह सहा जिल्ह्यातील वकील आणि पक्षकार गेल्या जवळपास चाळीस बेचाळीस वर्ष ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण आणि दिवस आज अखेर उजाडला आहे. आणि या सर्किट बेंचचं उद्घाटन करण्यासाठी भारताचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब उपस्थित आहेत. याचा विशेष आनंद आपल्या सगळ्यांना आहे. गवई साहेब हे महाराष्ट्राचे सुपुत्रच नाहीत तर महाराष्ट्राचे ते भूषण पण आहेत. संविधानाचे रक्षण करते म्हणून त्यांनी सूत्र हाती घेतली. खऱ्या अर्थाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधान दिलं आणि आम्हाला अभिमान आहे गवई साहेब हे त्याच महामानवाचे वारसदार आहेत, याचा देखील आनंद आम्हाला. गवई साहेबांनी आजवर अनेक लँडमार्क जजमेंट दिली. न्यायव्यवस्थेला निष्पक्ष, जलद आणि पारदर्शक करण्यासोबतच संवेदनशील करण्यावरही त्यांचा भर होता आणि आहे. त्यांचा न्यायदानाचा प्रवास, त्यांचे ऐतिहासिक निर्णय न्यायव्यवस्थेला बळकट करण्यासाठी त्यांनी दिलेले योगदान हे अतिशय अभिमानास्पद आहे आणि म्हणून आजचा दिवस आपल्यासाठी आनंदाचा आहे. न्यायदानाच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राची खूप मोठी परंपरा आहे. त्या परंपरेतील खऱ्या अर्थाने त्या परंपरेच्या माळेतील गवई साहेब देखील एक मणी नव्हे एक मुकुटमणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातील तेरा कोटी जनतेला त्यांचा सार्थ अभिमान आहे. मगाशी अगोदरच्या वक्त्यांनी या संदर्भातली अधिक माहिती दिली आहे. एकोणीसशे एकतीसमध्ये छत्रपती राजाराम महाराज यांनी कोल्हापुरात उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय स्थापन केलं. कोल्हापूर गॅ गॅझेट आणि कोल्हापूर लॉ रिपोर्टमध्ये त्याचे संदर्भ सापडतात. त्यापूर्वी अठराशे सदुसष्टमध्ये जिल्हा न्यायालय स्थापन झालं. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे कोल्हापूरचे पहिले जिल्हा न्यायाधीश होते. आणि या खंडपीठास मिळालेल्या मंजुरीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा न्यायालयाच्या गौरवशाली भूतकाळाचं आज येथे स्मरण होताना राव म्हणजे स्मरण होतंय. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांच्या राजवटीत याच कोल्हापूर परिसराने न्यायाचं राज्य कसं असतं हे अनुभवलं आणि सामाजिक न्यायाचं आदर्श उदाहरण म्हणून शाहू महाराजांकडे पाहिलं आणि त्यांच्याच कोल्हापुरात आज न्यायाचं मंदिर उभं राहिलं आहे आणि म्हणून एक सामाजिक न्यायाचं वर्तुळ पूर्ण झाल्याची भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. कोल्हापूरमधील न्यायव्यवस्थेचा परीघ काळानुरूप विस्तारत गेला आहे. आज त्याचा पुढील गतिमान प्रवास देखील सुरू होतो आहे. यातून न्यायव्यवस्थेवरील विश्वास अधिक दृढ होईल याची खात्री आपल्या सगळ्यांना झाली आहे. मुख्य म्हणजे जो न्याय शेकडो मैल दूर होता तो आता आपल्या घरापर्यंत आलेला आहे. पक्षकारांना आता मुंबईच्या कोर्टाची पायरी चढण्याऐवजी तीच पायरी कोल्हापूरात कोल्हापुरात आली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मला आठवतंय आपल्या सरकारने देखील शासन आपल्या दारी हा उपक्रम यशस्वी राबवला. आता न्याय आपल्या दारी आला आहे हा देखील या ठिकाणी आजचा दिवस भाग्याचा आहे आपल्यासाठी. मी कोल्हापूरकरांचे, वकिलांचे, न्यायवृद्धांचे सगळ्यांचं अभिनंदन करतो, कारण इथं न्यायासन आलं पाहिजे हा आग्रह अनेक वर्षाचा होता. तब्बल बेचाळीस वर्षानंतर कोल्हापूरकरांनी संघर्ष केला, आंदोलनही केली. दीर्घकाळ चाललेल्या लढ्याला महायुतीच्या काळात आणि आता गवई साहेबांच्यामुळे याला न्याय मिळाला आहे, याचा आनंद आपल्याला आहे. न्याय देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला पाहिजे, मागेल त्याला न्याय मिळाला पाहिजे, हा आग्रह नेहमी गवई साहेबांचा असायचा. मला आठवतंय तीन महिन्यापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या सत्कार समारंभात देखील गवई साहेबांनी कोल्हापूर कोल्हापूर खंडपीठाच्या मागणीला पाठिंबा असल्याचं जाहीर केलं होतं. महाडच्या देखील उद्घाटनाच्या वेळेस देखील त्यांनी म्हटलं होतं. आणि कोल्हापूर सर्किट बेंचची स्थापना त्यांच्या भरीव योगदानामुळेच झाली आहे. गवई साहेबांनी स्वतः लक्ष घालून या ठिकाणी ही मागणी पूर्ण केली. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या सुपुत्राने आपल्या मायभूमीचे पांग फेडले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कोल्हापूरकरसह कोकणवासी आणि पश्चिम महाराष्ट्र गवई साहेबांचे हे ऋण कधी विसरणार नाही, कारण मुंबईला जाणं, एक दिवस जाण्यात, दोन दिवस तिथे थांबण्यात, असा जो काही वेळ या ठिकाणी जायचा आता तो वाचणार आहे. आणि त्याचबरोबर न्यायमूर्ती मुख्य न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालयाचे आलोक आराध्य साहेबांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे. त्यांच्या कृतिशील पाठिंब्यामुळे हे खंडपीठ लवकर मार्गी लागलं, त्यामुळे त्यांचेही आभार मानावे तेवढे थोडे आहे. आणि आमच्या देवेंद्रजींच्या मुख्यमंत्री काळात काही वेळा माझ्याकडे देखील फोन आले, बा आंदोलन सुरू आहे वकिलांचं, उदय सामंत म्हणाले तिकडे काहीतरी गडबड होईल, मग असे तुम्ही सांगितलं. आता आमचं सरकार संवेदनशील आहे, त्यामुळे मी म्हणालो बाबा अरे लवकर करून टाकूया तिकडे. आणि आज त्याची सुरुवात आमच्या देवेंद्रजींच्या आणि आमच्या टीमच्या काळात होती आहे, हे देखील आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. आज कोल्हापूर, सातारा, सोलापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील चार हजार सातशे वकील आणि मला वाटतं राजकीय कार्यक्रमांपेक्षा या कार्यक्रमाला एवढी गर्दी पहिल्यांदा आम्ही पाहिली आहे. एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि पाठिंबा आणि जे काय उत्साह पाहायला मिळतोय तो वेगळंच काहीतरी बोलून जातोय. आणि म्हणून हजारो खटले, पाचशे सहाशे किलोमीटर अंतरावर असलेले हजारो पक्षकार यांच्याशी या खंडपीठाचा संबंध येणार आहे. आणि जवळपास सहा लाख प्रलंबित प्रकरणांचा निपटारा इथं होईल. पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांना त्यांच्या कोर्टातील कामकाजासाठी वारंवार मुंबईला जावं लागणार नाही. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो या ठिकाणी वेळ वाचेल आणि आता न्याय प्रक्रिया अधिक वेगवान होईल, पक्षकारांचा वेळ आणि खर्च वाचेल, शासकीय यंत्रणेवरचा भार कमी होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सामान्य पक्षकारांना वेळेत न्याय मिळेल, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून या प्रलंबित ज्या काही खटले आहेत त्याच्यामध्ये न्याय तर मिळेलच आणि शेवटी न्यायालय ही पक्षकारांच्या सोयीसाठी असतात. अशा वेळी कायद्याची विकसित पद्धत अथवा प्रशासनाची चौकट महत्त्वाची नसते. आणि म्हणून मगाशी काम सगळं बघत असताना आपण जे जुनं न्यायालय आहे तसंच हेरिटेज त्याचा लुक ठेवणं आणि कोर्टाच्या इमारतीचं काम देखील अतिशय उत्तम झालं. आणि म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आमचे शिवेंद्र बाबा आणि त्यांच्या टीमचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो, कारण अतिशय उत्तम दर्जाचं काम या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे आणि आता त्याचं सातत्य आपल्याला टिकवायचं आहे. आणि म्हणून न्यायालयाच्या वेगवान कामकाजासाठी अशा इमारती आवश्यक आहेत. आणि जवळपास देशात माहिती घेतली तर पाच कोटी खटले प्रलंबित आहेत. एक लाख ऐंशी हजार खटले तीस वर्षाहून अधिक काळ प्रलंबित आहेत. मोठ्या संख्येतील प्रलंबित खटल्यांचा निपटारा करण्यासाठी वर्षानुवर्षे जातील, पण गवई साहेबांनी जो काय धडाका लावलेला आहे त्यामुळे हे खटले लवकरात लवकर निकालात निघतील आणि लोकांना न्याय मिळेल. आणि मी हेही सांगतो, गवई साहेब आमच्याकडे कॅबिनेटमध्ये जेव्हा तुमच्या कोर्टाचे विषय येतात, इमारतीचे असतील नाहीतर आणखी कुठलेही असतील, आम्ही एका सेकंदाचाही विलंब लावत नाही, ताबडतोब मंजूर करून टाकतो. कारण शेवटी हा न्याय सर्वसामान्य माणसाला मिळणार आहे आणि त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर पण पाहिजे. आणि म्हणून गेल्या आपण हे सगळे जे काय गेल्या दहा अकरा वर्षात आपण जो काय आमूलाग्र पाहित पाहतोय आणि पक्षकाराच्या न्याय व्यवस्था दारापर्यंत ही केवळ घोषणा कागदावर न राहता ती प्रत्यक्ष अंमलात आली पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा देखील आमच्या टीमने जे काम केलं आणि आता देवेंद्रजी आणि आम्ही तेच काम त्याच वेगाने पुढे नेतोय. मला आठवतंय की जून बावीस पासून एकूण बत्तीस न्यायालय स्थापन झाली, त्यात चौदा जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयांचा समावेश आहे. कोल्हापूरचं हे खंडपीठ देखील त्याच प्रयत्नातून या ठिकाणी उभं राहिलं, हा देखील या ठिकाणी आमच्यासाठी अभिमानाचा बाब आहे. आणि म्हणून आता मगाशी आबिटकर म्हणत होते पालकमंत्री शेंडा पार्कचं, शेंडा पार्कमध्ये देखील जी जमीन आहे, मुख्यमंत्री महोदय त्या बाबतीमध्ये सांगतीलच, शेंडा पार्क या ठिकाणचं जे आपली पंच्याहत्तर एकर जमीन आरक्षित केलेली आहे तो देखील न्याय मिळेल. आणि कोल्हापूर खंडपीठ सुरू झाल्यामुळे मुंबई उच्च न्याय न्यायालयामधले मोठ्या प्रमाणावरचे खटले कमी होतील आणि न्याय फास्ट ट्रॅकवर मिळेल, ही जनते आपल्या सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे, ती पूर्ण होईल. आणि त्यासाठी कार्यक्षम यंत्रणा अस्तित्वात असली पाहिजे आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून त्यासाठी प्रयत्न करतोय. न्याय देण्यासाठी न्यायपालिका आणि न्याय यंत्रणा आहे आणि म्हणून मुळात सर्वसामान्य दुर्बल, गोरगरीब आणि उपेक्षित घटकांना सामाजिक न्याय मिळाला पाहिजे ही भावना आपल्या सर्वांची आहे. आणि म्हणूनच त्यासाठी गवई साहेब आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये अनेक कल्याणकारी योजनाही राबवल्या.
आणि सर्वसामान्य शेवटच्या घटकाला त्याचा लाभ मिळाला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न केला आहे. उपेक्षित घटक मुख्य प्रवाहात आला पाहिजे, त्याच्यावरचा अन्याय दूर झाला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित सामाजिक न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि म्हणून कायद्याचं राज्य टिकवणं, न्यायाचा वसा पुढं नेणं ही कोणा एकाची जबाबदारी नाही, आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. आणि म्हणून न्यायव्यवस्था ही लोकांचं एक आशास्थान आहे आणि भारतीय जनतेचा न्यायव्यवस्थेवर दृढ विश्वास आहे आणि तो विश्वास, ती आशा या नव्या खंडपीठाच्या माध्यमातून अधिक दृढ होईल अशा प्रकारचा विश्वास बाळगतो आणि गवई साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. जेव्हा जेव्हा ते महाराष्ट्रात येतात तेव्हा तेव्हा खूप आनंद होतो. एक महाराष्ट्राचा सुपुत्र देशाच्या सर्वोच्च पदी सरन्यायाधीश पदी बसलाय याचा सार्थ अभिमान आणि आम्हाला गौरव आहे. आणि एवढ्या मोठ्या पदावर जाऊन देखील त्यांची विनयशीलता, शालीनता, नम्रता पाहिल्यानंतर विश्वास बसत नाही. परंतु त्यांना जे जुने जुने लोक भेटतात त्यांना नावाने हाक मारतात, त्यांच्यावर फोटो काढतात, असा सरन्यायाधीश आम्ही पहिल्यांदा पाहिला आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपलं महाराष्ट्राच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.